लातूरात पोलीस जिल्हा क्रीडा स्पर्धेचा समारोप, चार विभागातील संघांचा समावेश. काळाच्या ओघात पोलिसांच्या कामाचे स्वरूपही बदलत आहे. त्यामुळे प्रत्येक पोलीस हा शारीरिक व मानसिकदृष्ट्या मजबूत व कणखर असणे आवश्यक आहे. तणावमुक्त जीवनशैलीसाठी क्रीडा स्पर्धा हा योग्य पर्याय असल्याचे मत श्री संजयजी भारुका, जिल्हा व सत्र न्यायाधीश, लातूर यांनी व्यक्त केले आहे. 3 दिवसीय जिल्हास्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनात 3 दिवसीय जिल्हास्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण बाभळगाव येथील पोलीस कवायत मैदानावर पार पडला. या स्पर्धेसाठी पोलीस मुख्यालय चाकूर विभाग, अहमदपूर उपविभाग, निलंगा उपविभाग अंतर्गत येणाऱ्या पोलीस स्टेशनचे पोलीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. आज इतर विभागापेक्षा पोलीस विभागावर मोठी जबाबदारी असल्याने प्रत्येक युनिफॉर्ममधील अधिकारी व कर्मचारी यांनी लोकशाही, जनतेप्रेमी, एकनिष्ठ राहून कर्तव्य पार पाडावे, असेही संजयजी भारुका यांनी सांगितले. Football, volleyball, handball, basketball, kho kho, kabaddi तसेच धावणे, गोळाफेक, लांब उडी, भालाफेक, थाळीफेक, तायकांदो आदी स्पर्धा यावेळी पार पडल्या. या स्पर्धेत चाकूर, अहमदपूर, निलंगा उपविभाग व पोलीस मुख्यालय या चार विभागांचे संघ सहभागी झाले होते. मुख्यालयाच्या संघाने सर्वसाधारण विजेतेपद पटकावले. उत्कृष्ट महिला खेळाडू व पुरुष खेळाडू यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. स्पर्धेच्या समारोपाच्या वेळी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यासह श्री पारसनाथ, commander CRPF, Shri Vishal Kore, CRPF assistant commander, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, पोलीस उपाधीक्षक गृह मेत्रेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.